हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, Big Boss Marathi सीझन 5च्या आजचा लेटेस्ट प्रोमो आलेला आहे. मित्रांनो, काय आहे प्रोमोमध्ये, काय आहे चर्चा, सांगतो या व्हिडिओमध्ये. जोड्या बनवले गेलेले आहेत, काय झालं आहे पूर्ण मामला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. जर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्कीच करा. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचा आज लेटेस्ट प्रोमो आलेला आहे आत्ता आणि त्यामध्ये बिग बॉसने बनवले आहेत जोड्या. कोणाकोणाची जोडी आहे मित्रांनो? निक्की आणि अभिजित, अरबाज आणि आर्या, वैभव आणि DP दादा म्हणजेच धनंजय आणि ताई आणि अंकिता यांची जोडी आहे. आणि कोणाकोणाची जोडी हे आहे ते एपिसोड आल्यानंतर आपल्याला कळणारच आहे मित्रांनो. काय टास्क आहे ते एपिसोड आल्यानंतरच आपल्याला कळण्यात येईल. आणि बिग बॉस सांगतात की अभिजित, तुम्हाला निक्की बरोबर जे जोडी बनवली तुम्हाला कशी वाटली? मग अभिजित खुश होतो. खुश होऊन आणि का बिग बॉस म्हणतात, काय गाणं आठवतंय तुम्हाला? तर अभिजित एक गाणं म्हणतो, हम दोनो असं काहीतरी एक गाणं म्हणतोय. मग त्यानंतर अभिजित खुश होतो आणि निक्की पण खुश होते मित्रांनो. आणि त्यानंतर अरबाज रागामध्ये असं बघते, ते किचन एरियामध्ये ते स्वयंपाक ते काय तर करत असतात. आर्या, अरबाज, वैभव आणि धनंजय हे त्यांच्याकडे बघतात आणि अंकिता सांगते की बिग बॉसमध्येच आल्यानंतर जोड्या बनतात हे आम्हाला आत्ता कळलेलं आहे, असं अंकिता रागामध्ये सांगते. आणि वर्षाताई पण बघतात आणि रागामध्ये दोघांना बघतात. हे दोघं सगळे आणि यांना चिडवतात मित्रांनो, हे अरबाजला चिडवतात. मग त्यानंतर निक्की आणि अभिजित हे पूर्ण घरांना चिडवतात मित्रांनो. तर असा हा प्रोमो झालेला आहे मित्रांनो. एपिसोड आल्यानंतर पूर्ण प्रोमो करण्यामध्ये येईल, तोपर्यंत बघत राहा All Review. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद.